नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. साऊथचा प्रसिद्ध अभिनेता थालापती विजय सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय. त्याने सध्या त्याचा राजकीय पक्ष आणि राजकीय प्रवेश याबाबत मोठा निर्णय घेतल्याचं समोर आलंय. गेल्या काही दिवसांपासून विजयच्या राजकीय पक्षाबाबत वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. अखेर विजयनं त्याच्या राजकीय पक्षाचं नाव आता जाहीर केलंय. अभिनेत्याचं राजकारणात येणं आणि भूमिका मांडणं हे काही नवीन नाहीये. यापूर्वीही कित्येक बॉलिवूडमधील अभिनेत्यांनी राजकीय पक्षातून आपली भूमिका मांडली आहे. याला साऊथचे कलाकारही अपवाद नाहीत. त्यांच्याकडे तर कलाकारांची राजकीय कारकीर्द भली मोठी असल्याचं दिसून आलंय. अशातच आणखी एका प्रसिद्ध साऊथच्या अभिनेत्यानं त्याच्या राजकीय पक्षाची घोषणा करून चाहत्यांना धक्का दिलाय. ANI x वर पोस्ट करून थालापती विजयच्या राजकीय पक्षाविषयी माहिती दिली आहे. त्या पोस्टनुसार विजयच्या राजकीय पक्षाचं नाव तमिळगा वेत्री काझिम असं असणार आहे. या पक्षाच्या माध्यमातून विजय सर्वसामान्य लोकांची भूमिका मांडणार असल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्याचा राजकीय प्रवेश आणि पक्ष याबाबत चर्चा सुरू होती. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.